जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 शिवाजी महाराज की जय.
महिला भगिनी असेल, शिवभक्त असेल, हे सगळं या ठिकाणी जमलेत, नेमकी काय कारण आहे, कशासाठी आला तुम्ही इथे?
आम्ही आज अ, शिवाई मातेला साकडं घालण्यासाठी आलो आहे की अ, आपले माजी मुख्यमंत्री अ, एकनाथजी शिंदे साहेब अ, यांनी आमच्या लाडक्या बहिणींचा जो अ, लाडकी बहीण योजना आणून अ, सन्मान केला आहे, तर अ, आदरणीय अ, मोदीजी यांनी त्यांना पुन्हा पहिल्या टप्प्यात अ, मुख्यमंत्रीपदाचा अ, मान द्यावा आणि त्याच्यासाठी आम्ही शिवाई देवीला साकडं घालण्यासाठी आलो आहे.
आमची एवढीच इच्छा आहे का दादांना ह्यावेळेस सरकारने म्हणजे आपल्या मोदी साहेबांनी संधी द्यावी मंत्रिपद देण्यासाठी.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांच्या जन्मानं पावन झालेल्या या शिवनेरी किल्ल्यावर आज मोठ्या संख्येने या ठिकाणी अगदी जुन्नर, आंबेगाव, खेड आसन महाराष्ट्रभरातून संपूर्ण पुणे जिल्ह्यातून शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित झालेले आहेत. खरं तर आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी शिंदे साहेबांना गेल्या मागच्या काळात अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. आपणा सर्वांना महाराष्ट्रातील जनतेला ज्ञात आहे. यावेळी देखील शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी आम्ही सर्व शिवभक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. त्याचप्रमाणे मराठा आरक्षणासारखा आज मराठा युवक म्हणून देखील अनेक नेते मंडळींनी आश्वासन आपण पाहिलं, जरांगे पाटलांसारखं एक प्यादं उभं केलं, पण त्यांचं संपूर्ण हे फेल झालेलं आहे. आदरणीय शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, या महायुतीच्या सरकारनेच मराठा स आरक्षणासंदर्भात योग्य असं पाऊल उचलेलं अशी आम्हाला देखील शिवभक्तांना आशा आहे आणि शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद मिळावं ही आमच्या सर्व शिवभक्तांची इच्छा आहे.
जय शिवराय, जय आदिवासी, जय राघोजी, जय बिरसा. खरं तर आम्ही आज सर्वजण शिवभक्त शिवाई देवीला साकडं घालण्यासाठी आलो आहे. याचं कारणही तसंच आहे की या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या अडीच वर्षामध्ये अतिशय उत्कृष्ट काम केलं. मग त्याच्यामध्ये जातीपातीचं अजिबात राजकारण झालं नाही. महिला, पुरुष, शेतकरी, अगदी वृद्धांपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या योजना खरं तर शिंदे साहेबांनी पोहोचवल्या. आदिवासींसुद्धा साठी सुद्धा शिंदे साहेबांनी अतिशय मोलाचं सहकार्य या अडीच वर्षाच्या काळामध्ये झालेला आहे आणि म्हणूनच आम्ही शिवाई देवीला साकडे घातले तमाम शिवभक्तांनी. आणि आमची मागणी आदरणीय मोदी साहेबांकडे अशी आहे की पुन्हा एकदा आमच्या शिंदे साहेबांना मुख्यमंत्री महाराष्ट्राचं करावं आणि आमची सर्व जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी. धन्यवाद.
हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या शिवाई देवीनं आशीर्वाद दिला आणि एक हिंदुस्थान अखंड हिंदुस्थानात जे स्वराज्य निर्माण केलं छत्रपतींनी, त्या शिवाई देवीचा आशीर्वाद घेण्याकरिता सर्वसामान्य जनता, जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, अगदी आपल्या शेजारचा मुरबाड तालुका असेल, या ठिकाणून आम्ही समस्त जनता या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि आमची सर्वांची एकच आग्रही मागणी आहे की सन्माननीय मोदीजींनी ह्या राज्याचं नेतृत्व करण्याची संधी एकनाथजी शिंदे साहेबांना द्यावी, कारण एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच आपण ही सन दोन हजार चोवीसची जी विधानसभेची निवडणूक आहे ती अगदी प्रचंड बहुमताने जिंकलेलो आहोत. आणि महायुतीला जो कौल दिलेला आहे हा महायुतीचा कौल हा एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जनतेने दिलेला आहे. म्हणून सन्माननीय मोदीजी असतील, अमितजी शहा असतील किंवा अगदी देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या सर्वांना आमची सर्व सर्वसामान्य जनतेची एक प्रामाणिक इच्छा आहे की एकनाथजी शिंदे साहेबांकडं या राज्याचं नेतृत्व पुन्हा एकदा द्यावं.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांना गेल्या अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि खऱ्या अर्थानं एक हिंदुत्व या आपल्या महाराष्ट्रातील जे आपले हिंदू देवस्थान आहेत, पंढरपूर, आळंदी, लेण्याद्री, विघ्नेश्वर, ओझर या ठिकाणी खरं तर भरघोस असं निधी देऊन त्या ठिकाणी आपले पा हिंदू दे देवतांना जतन करण्याचं काम खरं तर एकनाथजी शिंदे साहेबांच्या सरकारने केलेलं आहे. हिंदुत्व या शब्दावर खरं तर या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपण सामोरं गेलो आणि एकनाथजी शिंदे साहेबांना त्या ठिकाणी यश देखील मिळालेलं आहे. त्याचमुळे खरं तर वारकरी संप्रदायातील अनेक ज्येष्ठ वारकरी संप्रदायातील लोकांनी एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावेत म्हणून अनेक ठिकाणी खरं तर नवस केलेले आहेत. त्याच निमित्तानं आम्ही आम्ही देखील आज या शिव शिवाई देवीच्या चरणी आज साकडं घालणार आहोत की या ठिकाणी पुन्हा एकदा पहिल्या टप्प्यामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना या राज्याची सेवा करण्याची संधी मोदी साहेबांनी द्यावी आणि यासाठीच या ठिकाणी आम्ही खरं तर सर्व शिवभक्त या ठिकाणी जमलेलो आहोत.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून अगदी वीस वीस तास हे जनतेचं काम आणि जनतेसाठी ते अवेलेबल झाले, याचा अनेकांना अनुभव आला. शिंदे साहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या अशा काही गोष्टी केल्या. त्यामध्ये घर घर सोलर ही योजना असेल, शेतकऱ्यांची लाईट बिलं माफ केली. मध्यंतरीच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी कितीतरी वर्ष लाईट बिलं भरली नव्हती, अशा सर्व शेतकऱ्यांची लाईट बिलं शिंदे साहेबांनी माफ केली. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजना शिंदे साहेबांनी आणली आणि घराघरात महिलांनी शिंदे साहेबांना आपला भाव मानून शिंदे साहेबांना या निवडणुकीमध्ये भरघोस असे यश दिलं आहे. ह्या ज्या एवढ्या संपूर्ण जागा दिसत आहेत, हे महाराष्ट्र शासनाने भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सरकार यांनी एकत्र काम केलं आणि भरभरून यश आलं. याचं सर्वोच्च नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करत होते. म्हणून आमची शिवभक्तांची अशी इच्छा आहे की यावेळेस पुन्हा एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्रीपदाचा मान भेटावा, ही आमची शिवाई मातेचरणी प्रार्थना आहे. आम्ही शिवाई मातेला साकडं घालतो की अशा काम करणाऱ्या माणसाला मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा संधी मिळावी, हीच मातेचरणी आमची प्रार्थना आहे.